विदर्भातील सर्वात मोठी यात्रा भरते ती म्हणजे अमरावती जिल्ह्यातील Bahiram येथे. गेल्या कित्येक वर्षापासून Bahiram या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात यात्रा महोत्सव पार पडतो. तब्बल एक महिना हा यात्रा महोत्सव सुरू असतो. या यात्रेकरिता महाराष्ट्र व मध्य प्रदेशातून सुद्धा मोठ्या संख्येने नागरिक Bahiram बाबांचे दर्शन घेण्यासाठी येतात. विशेष म्हणजे या यात्रेमध्ये जास्तीत जास्त यात्रेकरी हे हंडीचे मटण खाण्यासाठी येतात, कारण Bahiram यात्रा ही हंडीच्या मटणाने संपूर्ण राज्यभरामध्ये प्रसिद्ध आहे. मटणप्रेमी मित्रपरिवाराला घेऊन मुक्कामी महोत्सव साजरा करण्यासाठी सुद्धा येतात. कायदा व सुव्यवस्था सुरळीत राहावी यासाठी पोलीस प्रशासनाचा सुद्धा कडक बंदोबस्त यात्रेदरम्यान पाहायला मिळतो. वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.